आज आपण सीताफळ बासुंदी कशी करायची याची रेसिपी बघणार आहोत. आता एका पाठोपाठ एक सण चालू आहे, तर तुम्ही कोणत्याही सणाला देवाला नैवेद्य म्हणून किंवा पाहुण्यांसाठी नेहमीच्या बासुंदीपेक्षा वेगळी बासुंदी बनवू शकता. खूप छान होते, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सीताफळ बासुंदी बनवण्यासाठी इथे मी 1 लिटर फुल फॅटवालं म्हशीचं दूध घेतलंय आणि ते गरम करायला ठेवलेलं आहे. दूध गरम करण्यासाठी आपल्याला जाड तळ असलेली कढई घ्यायची आहे आणि ह्याच्यापेक्षा जर पसरट अजून पॅन घेतलं तर अतिउत्तम, कारण आपल्याला हे दूध आटवायचं आहे. तर पसरट भांडा असेल तेवढं दूध लवकर आटलं जातं. आता आपण ह्या दुधाला उकळी यायची वाट बघूयात. दुधाला उकळी आलेली आहे. आता आपण थोडी वरची साय मिक्स करून घेऊयात आणि गॅस आपल्याला आता मीडियम करायचा आहे. मीडियम गॅसवर हे आपल्याला दूध 30 ते 40% आटवून घ्यायचं आहे. जेव्हा आपण पारंपरिक पद्धतीची दूध आटवून बासुंदी करतो तेव्हा 50% दूध आटवावं लागतं, पण यात आपण आता सीताफळाचा पल्प ॲड करणार आहोत, त्यामुळे ते जास्त घट्ट होईल, म्हणून इथे आपल्याला त्या बासुंदीपेक्षा इथे दूध कमी आटवायचं आहे. दूध आपण एका बाजूला आटवायला ठेवले, तोपर्यंत आपण इथे सीताफळाचा गर काढून घेऊयात. इथे 2 मी चांगली पिकलेली सीताफळं घेतलेली आहेत आणि बासुंदीसाठी आपल्याला पिकलेली सीताफळ घ्यायची आहेत, म्हणजे त्याचा व्यवस्थित गर निघतो. गर काढण्यासाठी तुम्हाला मी आता एक सोपी पद्धत दाखवणार आहे. इथे ह्या बाउलवरती मी ही गाळण ठेवलेली आहे आणि त्यातलं आपल्याला हे सीताफळ अशा प्रकारे या गाळणीवर काढून घ्यायचंय. सीताफळ खायला पण खूप लोकांना ह्यामुळे कंटाळा येतो की त्यातल्या बिया काढायला लागतात. आमच्या घरी पण कोण खात नाही, बिया काढाव्या लागतात म्हणून. अशा प्रकारे ह्या गाळणीवर आपल्याला हे असं चमच्याने प्रेस करून गर काढायचं आहे. आणि यापेक्षा तुमच्याकडे जर चॉपर असेल तर तुम्ही चॉपरमध्ये आधी थोडंसं फिरवून घेऊ शकता, त्यामुळे पटकन अजून ह्याच्यापेक्षा जास्त लवकर होऊ शकतं. किंवा मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये तुम्ही पल्स मोडवर असं थोडंसं फिरवून घेऊन त्या पद्धतीने पण मग नंतर ते ह्या गाळणीमध्ये काढून अशा प्रकारे गर काढू शकता. माझ्याकडे चॉपर नाही आहे म्हणून मी आता ह्या गाळणीनेच काढते. आणि हे इकडे आपण करत असताना तिकडे दूध पण मध्ये मध्ये आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर ते लागू शकतं. त्याची बाजूला लागलेली साई आपल्याला दुधात मिक्स करून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता पल्पमधनं अशा बिया वेगळ्या झालेल्या आहेत. आता ह्या बिया आपण साईडला काढून घेऊयात.
इथे तुम्ही बघू शकता जो असा पातळ गर आहे तो बाउलमध्ये पडलेला आहे आणि हा दाटसर गर असा आपण बियांपासून वेगळा करून घेतलेला आहे. हा आपण आता यात मिक्स करूया आणि अशाच प्रकारे सर्व सीताफळाचा गर मी काढून घेते. तुम्हाला ही सीताफळाचा गर काढायची ट्रिक कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारे आता हा आपला दोन्ही सीताफळांचा गर काढून झालेला आहे. एवढा गर काढण्यासाठी मला या पद्धतीने 15 ते 20 मिनिटं लागली. तुम्ही जर चॉपरनी हे करून केलं तर अजून ह्याच्यापेक्षा कमी वेळात गर निघेल. आता आपण दूध बघूया आपलं किती आटलंय ते. 10 ते 15 मिनिटातच आपलं 40% दूध आटलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता दूध असं दाटसर झालेलं आहे. यात आता आपण अर्धा कप साखर ॲड करूया आणि साखर 4-5 मिनिटं थोडी विरघळून घेऊयात. सीताफळं पण गोड असतात, त्यामुळे इथे आपल्याला साखर आवडीनुसार कमी जास्त करू शकतो आपण ह्याच्यात. साखर विरघळवून 3 ते 4 मिनिटं झालीत. आता आपण यात अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करूयात आणि चांगली मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करायचा आहे आपल्याला आता. आणि हे आटवलेलं दूध आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथेही आपण करून घेतलेली बासुंदी एकदम गार झालेली आहे. एकदम रूम टेम्परेचरवर गार करून घ्यायचे. आता ही आपण आता सीताफळाच्या पल्पमध्ये ॲड करूयात. बासुंदी पूर्णपणे गार झाल्यावरच पल्पमध्ये ॲड करायची आहे, नाहीतर कोमट जरी असेल तरी सुद्धा ते पल्पमध्ये घातल्यामुळे फाटण्याची शक्यता असते दूध, त्यामुळे आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. पूर्ण गार झाल्याशिवाय हे आपल्याला ह्यात ॲड करायची नाहीये. आता हे चांगले असे मिक्स करून घेऊयात. बासुंदी आणि सीताफळाचा पल्प चांगला असा मिक्स करून घेतलाय. आता आपण ही बासुंदी अर्धा ते 1 तास फ्रीजमध्ये ठेवून थंडगार करून घेऊयात. तासभर आपण फ्रीजमध्ये बासुंदी ठेवून थंड करून घेतलेली आहे. आता यावर आपण पिस्त्याचे काप घालून गार्निश करूया.
अशा प्रकारे आपली थंडगार दाटसर अशी सीताफळ बासुंदी तयार झालेली आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली ते. ज्यांना सीताफळ आवडत नाही त्यांना तर ही बासुंदी नक्की खायला द्या. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन पण प्रेस करा, त्यामुळे आपल्या नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल.